आमदार नितेश राणे, परवा जे तुम्ही वक्तव्य केलात, रामगिरी महाराजांवरती जर कोण काय बोलेल तर त्यांना मशिदीत शिरून आम्ही मारू. तर मशिदीत शिरून मारण्याची गोष्ट सोडा हो. या रामगिरी महाराजांवरती रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये आम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. या कधी खेडला किंवा रत्नागिरी जिल्ह्यात कुठे येऊ सांगा, मी रस्त्यावरच फिरत असतो. माझी जर ओळख तुम्हाला पाहिजे तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2005ला तुमचे वडील नारायण राणेसाहेब ज्यावेळी काँग्रेस पक्षामध्ये आले होते आणि त्यांनी एक जाहीर सभा खेडमध्ये लावली होती, त्या सभेला त्यांच्यावरती दगडफेक झाली होती राणेसाहेबांवरती. तेव्हा त्यांना संरक्षण देण्याचे काम हा काँग्रेसचा कार्यकर्ता गौस खतीब म्हणून त्यांच्या पाठीशी होता. तेव्हा हे असे वेडेवाकडे विधाने करणे सोडा. ह्या 2 महिने अजून तुम्ही असं वक्तव्य कराल आणि आपल्या जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम बांधव जे एकत्र नांदत आहेत त्यांच्यात फूट पाडायचे काम तुम्ही करणार आहात. हे 2 महिने अजून चालेल हो. 2 महिन्यानंतर माझ्याच काँग्रेसची, माझ्याच काँग्रेस आघाडीची सत्ता येणार आहे. तेव्हा जे काही वक्तव्य तुम्ही या 2 वर्षामध्ये करणार आहात आणि केलेले आहेत ते सगळं तुमचा जो हिशोब आहे तो व्याजासहित चुकता करू, एवढंच तुम्हाला सांगतो.